काय झालं आता बैठकीमध्ये त्यांनी तुम्हाला अशी चर्चा वगैरे दिलेल्या काय आजची जी बैठक होती ती मुळात शाखाध्यक्ष आणि शाखाध्यक्षांना एक बी एल ओ त्याच्यावरती लोक द्यायची याद्यांवरती असा एक टास्क दिला होता ती नावं देण्यासाठी बराच कालावधी दिला गेला आणि ती नावं बरेचशा लोकांनी दिली नाही ती किती लोकांनी दिली किती लोकांनी नाही दिली खरं कोणी केलंय खरं कोणी नाही केलं या संदर्भातली अतिशय संघटनात्मक बैठक होती निवडणुकीच्या अनुषंगाने आणि ती अतिशय अंतर्गत बैठक होती खर तर त्या अनुषंगाने साहेबांनी ती बैठक घेतलेली बाकी त्याच्यामध्ये काय नाही मग त्यांनी फक्त तेवढंच विचारलं तेव्हा कुणी दिल्यात ते लिस्ट कोणी नाही दिलं याच्यावरती काम केलं पाहिजे याद्यांवरती आपण कारण आपल्याला निवडणुकांना जर सामोरं जायचं तर आपण निवडणुकांच्या याद्या बघितल्या पाहिजेत हे सगळं इतकं साधं होतं दुसरं काहीच नाही ओके असं म्हणत नाही त्यांनी काही बोलले नाही जसं हे बघा साहेबांचा स्वभाव तुम्हाला माहिती मिश्किल आहे आणि ते म्हणजे साहेबांना एवढं टायमिंग परफेक्ट असलेला मनुष्य कोणीच नाही जगात ते असं झालं की मी समोरच बसलो होत okay. आता हे सगळं शाखाध्यक्षांचं बोलता बोलता त्यांचं माझ्याकडे लक्ष म्हणून काय रे आता फोटो आपण काय म्हणाले ते तर आहे आता आमचं इतकंच आहे ना बरं बरं ठीक आहे ना काय एवढं साधं संभाषण होत त्याच्यामुळे दुसरं काही त्याच्यात काही त्यांनी काय नाही मग त्यांचं हे हो होत की तुम्हाला जे मी काम सांगितलंय पर का ना परफेक्ट okay. ते का केलं नाही यासाठी आता साहेब कसं आहे आमचे कुटुंब प्रमुख आहे आणि जर कुटुंब प्रमुख आहे तर त्यांनी बोलणार आणि ते बोललंच पाहिजे कारण एक राजकीय पक्ष आम्ही जर का पक्ष काम करतो पक्षामध्ये तर निवडणूक हा त्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्याच्या अनुषंगानेच ते फक्त बोलत होते ते थोडं अग्रेसिव्ह होते कारण त्यांना थोडं परफेक्शन लागतं आणि कुठेतरी आता थोडं आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो असू म्हणून ते अग्रेशन मध्ये होते त्यामुळे ह्या बाकीचा काहीच विषय नाही तो माझा फोटो फोटो बघितला आता संघाचा मी स्वयंसेवक आहे okay. आता हे मी कधी नाहीये आणि मी साहेबांशी आता पक्ष स्थापनेच्या आधी पासून त्यांच्याशी संबंधित आहे त्याच्यामुळे ते आजच का मला काहीतरी हे म्हणजे असं तिथे काही बोलत घडलं नाही पण हे तुमच्यापर्यंत असं का आलंय मला काही कळलं नाही शहर कोणीतरी मी असं कसं सांगणार की कोणी जाऊन सांगितलं कारण त्या बैठकीमध्ये आम्हाला फोन पण अलाउड नव्हते आम्ही आमचे फोन सगळ्यांचे आम्ही सगळे स्विच ऑफ केलेले होते हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव